नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कविता. कवितेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. आजच्या कवितेचे नाव आहे हे म्हातारे थकत कसे नाहीत. सकाळी 5 वाजता उठतात, सगळं आवरून फिरायला जातात, व्यायाम करून हसत परत येतात. हे म्हातारे थकत कसे नाहीत? नातवंडाशी खेळून मस्ती करतात, घरभर पळून उच्छाद मांडतात, पोथ्या पुराणे देवपूजेत रमतात. हे म्हातारे थकत कसे नाहीत? पेपर वाचतात, बातम्या पाहतात, राजकारणावर हिरहिरीने बोलतात, नाटक सिनेमा आवडीने पाहतात. हे म्हातारे थकत कसे नाहीत? दूध, भाजी, किराणा आणतात, नातवंडांना शाळेत सोडतात, संध्याकाळी त्यांना खेळायला नेतात. हे म्हातारे थकत कसे नाहीत? पडतात, धडपडतात, परत उठतात, एवढंसं खातात, खूप औषधं घेतात, निशाचरागत जागत बसतात. हे म्हातारे थकत कसे नाहीत? लग्न समारंभात सतत मिरवतात, लहान थोरांची खुशाली विचारतात, ताजे तवाने होऊन घरी परततात. हे म्हातारे थकत कसे नाहीत? ते कधीच थकणार नाहीत, कारण ते म्हातारे नाहीत, तर ते महातारे आहेत. खरंच ते महातारे आहेत. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.